बी डी सीवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्री गुरुचरित्र अध्याय त्रेचाळीसावा. श्री गणेशाय नमः. श्री गुरु म्हणते द्विजाशी, या अनंत व्रत महात्म्याशी तुवा पुसिले आम्हासी. पूर्वी भोवती आराधिले युधिष्ठिर पंडुसुत, त्याने केले हेची व्रत, राज्य लाधला त्वरित. ऐसे व्रत हे उत्तम. असे घोर अरण्यात युधिष्ठिर देखा बंधुसहित, असे चिंता व्याकुळित सदा ध्याय श्रीहरीशी. भक्तवत्सला नारायण त्यांचे कष्ट ओळखून आला तेथे ठाकून, हो जेथे होते पंडुकुमार. कृष्ण येता देखुनी धर्म जाये लोटांगणी, दंड प्रणाम करुनी वंदिता झाला त्यावेळी. तुझ वाचून आम्हाशी आता सांगू कवनापाशी, जरी आम्हा उपेक्षेशी काय कांक्षा जीवाची. तुझासारखे असता शत्र आम्हा कष्ट अपरिमित, कवने प्रकारे स्वस्थ चित्त राज्यप्राप्ती आम्हाशी. कृष्ण म्हणे पंडुसुता सांगेन तुम्हा एक व्रता, तत्काळ प्रसन्नता राज्य होय तुम्हाशी. व्रतांमध्ये उत्तम व्रत अनंत नाम विख्यात, हे आचरावे तुम्ही त्वरित, राज्य होईल तुम्हाशी. सांगेन तुम्हाशी अनंत कवन म्हणशी, सर्वांठाई आपण वशी आपण वाशी अनंत नाम आम्हा असे. अनंत मीच जाणशी संशय न धरी मानसी, त्रयमूर्ती मीच सर्वांशी ब्रह्मा विष्णू महेश्वर. अस्ति सप्त पाताळ भूभूर्वादी लोक सकळ, अनुरेणू तृण काष्ठ सकळ विश्वात्मा आपणशी. न करे संशय युधिष्ठिरा अनंत म्हणजे मीच निर्धारा, विधिपूर्वक पूजा करा व्रत तुम्हासी बरवे असे. कृष्ण म्हणे युधिष्ठिराशी तुवा पूजावे अनंताशी, शुक्ल पक्ष भाद्रपद मासाशी चतुर्दशी परियेसा आराधावे अनंताशी. त्वरित जाये तू पावशी त्वरित राज्य तू पावशी, पूर्वी कवने केले म्हणशी सांगेन एका तत्पर. असे पूर्वी कृतयुगेशी सुमंतु नाम द्विज परियेशी, उत्पन्न झाला वशिष्ठ गोत्राशी. भृगु कन्या दीक्षा नामे त्याची झाली सुमंताची भार्या, पतिव्रता उदर्या कन्या झाली तिची सुतनया, नाम तिचे सुशीला. वर्तता असे एके दिवशी झाले प्राप्त देववशी, सुमंत पत्नी पंचत्वाशी पावली कलेवर. सोडोनी सुमंतुशी भार्या हीनत्व झाले, समस्त कर्म राहिले, पुनः संधान पाहिजे केले. म्हणून नारी अनेक केली, तिचे नाम असे कर्कशा. सुशीला आचरणी परियेसा नित्य कलह करी बहुवसा, कन्या पती सवे देखा. सुशीला कन्या उपवर झाली, सुमंतु चिंत वेळोवेळी, ईशी एखादा वर मिळेल जवळी, कन्यादान करीन म्हणे. ऐसे चिंतता एके दिवशी तेथे आला कौंडिन्य ऋषी, विचारता कन्येशी सुमंते अंगीकार केला. कन्यादान गृहयुक्तेशी देता झाला कौंडिन्याशी. मिळून होते दोन मासी आषाढ आणि श्रावण, कन्या माता ते झाले वैर, सापत्निकाचा हाच विचार. कौंडिन्य पुछे सुमंता सत्वर, जाऊ आश्रमा आणि कठाया. सुमंतु म्हणे कौंडिन्याशी आणि राहावे बारा दिवशी, सर्व सिद्धा त्रयोदशीशी प्रस्थान तुम्ही करावे. सुमंतूची विनंती ऐकून आणि राहिले बारा दिन, मुहूर्त प्रस्थान करून एरे दिवशी निघाले. सुमंतु म्हणू करकरेशी कन्या जाये पती सरशी, भोजन द्यावे जामाताशी, व्रीही गोधुमान्न दे म्हणे. पती सांगताची काय झाले, धावत घरात गमन केले, दृढ कवाड लाविले, पाषाण लावी द्वारवंटा. पाहून गेला स्वयंपाक घरा, होते कोंडा गोधूम खरा, देता झाला कन्यावरा, निरोप दिला दोघांशी. दोघे बेसुनी रथावरी निघाला कौंडिन्य संतोष करी. मध्यान्हकाळी नदीतीरी अनुष्ठाना उतरला. ऋषी बैसला अनुष्ठानी, सुशीला होती रथास्थानी, तिरी पाहत असे गहनी, स्त्रिया समुदाय बहु असे. रक्तांबर वस्त्रेशी परिधान केले बहुवसी, व्रत म्हणती चतुर्दशी कलस पूजित पृथक पृथक. स्त्रिया म्हणती सुशीलेशी अंतव्रत असे परियेशी, पूजिता होय तत्काळीशी सकळाभीष्टे पावती. भाद्रपद शुक्ल चतुर्दशी व्रत करावे परेशी, अनंत नाम ख्यातीशी सांगेन तुझ एकपा. रक्तपट्ट सूत्रेशी अनंत करावा चतुर्दश ग्रंथीशी घेऊनी यावे नदीशी स्नान करावे सुचीने दिव्यांबर परिधानुनी हळदी कुंकुम लावूनी आणावे कलश नूतन दोनी गंगा यमुना म्हणूनी उदक धरुनी भरोनी तयात पंचपल्लव रत्नसहित घालूनी पूजावे त्वरित षोडोपचार कारणे. दोन्ही कलशांवरती देखा नूतन वस्त्र ठेवावे निका पद्म लिहावे अष्टदलिका कलशांवरी ठेवावे शेष पूजावे दर्भाचे षोडोपचारी वाचे ध्यान करावे विष्णूचे शेषशायी म्हणून या सप्तफणींचे शेषाशी सदा विष्णू तयापाशी याची कारणे नाम त्याशी अनंत ऐसे ध्यान करावे. ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्रेशी षोडोपचारी दर्भग्रंथीशी आणोनी नवदोरेशी ध्यान करावे मग तेथे. अनंत गुण रत्नाय मंत्रेशी नवे दोरे ठेवावे कलशेशी पूजा करावी परसु पुरुषुक्तेशी अतो देवाहा मंत्रेसहित षोडोपचार पूजोनी संसर्ग भैरित मंत्रे बांधा कर दक्षिणी नमस्ते वासुदेव मंत्रेनी जीर्ण दोर विसर्जावा. दाताच विष्णू भगवान म्हणत मा वान द्यावे गोधूम घृत प्रस्थ गोधुमाचे सघृत सगुड सफल द्यावे वान. ऐसे चौदा वर्षे देखा व्रत आचरावे विशेषा उद्यापन करावे निका चतुर्दश कलश द्यावे. ऐसे सांगती सुशीलेशी व्रत आचरावे त्वरितेशी अजशी असे चतुर्दशी व्रत करी आम्हासवे. समस्त मिळवणी तेशी तंतु देता अनंताशी गाठी बांधिता चतुर्दशी पूजा करविती आपणासवे. कोंडा होता गोधुमाचा आणून तेती धरत साचा वान देऊनी सुवाचा निरोप घेतला स्त्रियांचा. चला म्हणून पुढे निघती दोघे बैसुनी रथी जाता पुढे नगर येत देखती अमरावती ऐसे देखा. नगर लोक सामोरे येती चला स्वामी ऐसे म्हणती तुम्ही या नगराधिपती तपोनिधी म्हणते लोक. नाना समारंभ देखा नगरी प्रवेशले दंपती एका ऐश्वर्य भोगिले बहुसुखा श्रीमदनंत प्रसादे. ऋषी पुसे स्त्रियेशी काल बांधिले हस्तमुळेशी वश करणे आमाशी रक्त दोरा बांधिला. सुशीला म्हणे भरताराशी अनंत दोरा परियेशी याच्या प्रसादे आमाशी अष्टैश्वर्य प्राप्त झाले. ऐसे वचन ऐकून कौंडिन्य कृपे प्रज्वळला मनी दोरा हिरोनी घेऊनी अग्निकुंडी सांडिला. मग म्हणे कैसा श्रीमदनंत म्या तप केले बहुबस तेने ऐश्वर्य सुकृतार्थ प्राप्त झाले आम्हाशी. हा हा म्हणून सुशीला मनी धावत गेली अग्निस्थानी काढून शिर स्नपनी केले देखा दोरकाशी. अनंत क्षोभ दोषेशी अष्टैश्वर्य गेले तशने शिर दरिद्री झाला परियेशा द्विजवर कौंडिन्य देखा. मग विचारी मानसी म्हणे अनंत रुसला आम्हाशी वाया घातले अग्निशी मदांधे मज वेष्टिले. करीन आता नेम एक जेव्हा भेटेल लक्ष्मीनायक श्रीमदनंत दर्शने सुख अनोदक घेईन मी. म्हणून निर्वाण करून निघून तेथे अरण्यभुवनी भार्येसहित कौंडिन्य मुनी निघता झाला परियेसा. हा हा अनंत म्हणत शीघ्र जात असे अरण्यात तव देखले वृक्ष पुष्पी फळी भरला असे. कीटकादी पक्षी जाती कोणी त्याशी नातळती कौंडिन्य पुषे तयांप्रती अनंताशी देखील वृक्ष म्हणे कौंडिन्याशी दृष्टी न पडेशी आम्हाशी तुवा जरी देखील अशी तरी आम्हाशी सांगावे. ऐसे ऐकून पुढे जात धेनू देखील वत्सासहित हिंडतसे तृणात तोंडा नये भक्षाव्या. द्विज म्हणे धेनुशी जरी तुवा अनंत देखलाशी कृपा करून आम्हाशी सांगे म्हणे द्विजवर. नाही देखले अनंताशी तुम्हा भेटला जरी तयाशी मजविषयी सांगा तयाशी अवस्था ऐसी धेनू म्हणे. ऐसे ऐकून द्विजवर पुढे जाता देखिला वृषभ थोर त्या ते पुसे मुनीश्वर तू अनंता ते देखील की वृषभ म्हणे तयाशी नेनो आम्ही अनंताशी तुम्ही देखील तयाशी आम्हाविषयी आम्हाविषयी विनवावे. पुढे जाता तेथे कौंडिन्य सरोवर रम्य दोन उदक मिळाले अनुन्य.
हंसादी पक्षी न सेविती कमळ कुमुदादी पुष्पेती मिरवती सरोवरे ऐसी द्विजपुषे तयाशी अनंता ते देखिले की सरोवरे मध्ये तयाशी नेनो कैसे अनंता ते भेटिले होईल तुम्हाशी आम्हाविषयी सांगावे. पुढे जाता द्विजवर देखिले गर्दभ कुंजर पुसतसे तया विचार ते न बोलती तयाशी. इतुके अवसरी वृद्ध ब्राह्मण वेशधारी जवळी आला परिकरी उठी उठी म्हणत असे काय विप्रा पुसतोशी श्रीमदनंत कोठे आहे विचारशी दाखवीन चला आम्हासरशी. म्हणून धरले उजवा कर. उठवून कौंडिन्याशी घेऊन जाता अरण्याशी नगरी झाली पूर्वी जैसी महदाश्चर्य पाहतसे. घेऊन गेला नगरात सिंहासन रत्नखचित नेऊन तेथे बैसवीत आपण दाखवीस निज रूप. रूप दाखवून कौंडिन्य स्तोत्र करी अति गहन चरणी माथा ठेवून विनवितसे कर जोडून पापी आपण पापकर्मी नेनो तुझी भक्ती धर्मी पापात्मा पापसंभव आम्ही क्षमा करी गा दातारा. ऐसे स्तविले कौंडिन्याने ऐकून प्रसन्न झाला तक्षणी प्रवृद्धजना चिंतामणी वर त्रय देता झाला. धर्मप्राप्ती दरिद्रनाश शाश्वत वैकुंठ भुवन ऐसा वर दिला नारायण. एक युधिष्ठिरा कृष्ण म्हणे पुनरपि द्विज विनवी देखा म्या देखिले आश्चर्य एका अरण्यात वृक्ष एक महाफलित आम्र असे त्याचे फल पक्षी जाती कोणी प्राणी नातळती. पुढे येता मागुती देखिले धेनु सवस तृण असे तेथे प्रबळ त्यांच्या तोंडाने एक बळ. अनेक देखिली निर्मळ सरोवरे दोन्ही तेथे अनन्य भावे एकमेका मिळाले होते तेथे उदक. पुढे पाहे अपूर्व एक वृषभ एक मनोहर त्याच्या मुखाने एक रास सर्व काळी वनवास. पुढे देखिला सुरस कुंजर एक मदोन्मत्त सवे एक गर्दभाशी देखिले स्वामी मार्गेशी. पुढे येता संदेशी देखिला वृद्ध ब्राह्मण कृपानिधी नारायण सांगत असे विस्तारून. एक भक्त कौंडिन्य वृक्ष तुवा देखिला पूर्वी होता द्विजवर त्याशी येती वेदशास्त्र उन्मत्तपणे गर्वे थोर शिष्यवर्गान सांगेची देखिला तुवा वृषभ एक पूर्वी विप्र महाधनिक केले नाही दानादिक त्याने ऐशा पापे ऐशी गती. सरोवरे तुवा दोन्ही देखिली म्हणती म्हणशी नैनी पूर्वी होत्या दोघी बहिणी घेतले दान आपणात खरं म्हणजे तुझा क्रोध कुंजर तोची मदांध झाले तुझे मन शुद्ध भेटलो ब्राह्मण आपणची. जे जे तुवा देखिले त्या त्या समस्ता मुक्ती दिले अखिल ऐश्वर्य भोगी वाहिले अंती जाय स्वर्गाशी. ऐसी कथा धर्माशी सांगितले ते ऋषिकेशी आचरिले भक्तीशी अनंतव्रत त्यावेळी युधिष्ठिर दंपतीशी व्रत आचरिला भक्तीशी श्रीमदनंत प्रसादे त्वरितेशी पांडव राज्य पातले. राहुन श्री गुरुपाशी सेवा केली बहुवसी ऐसे तुझे पूर्वजाशी प्रसन्न झाले श्री गुरु. सिद्ध म्हणे शिष्याशी येणे परी तुम्हाशी निधान लाजा परी ऐसे श्री नृसिंह सरस्वती गुरु. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरे श्री नृसिंह सुतोपाख्याने सिद्ध नामधारक संवादे श्रीमदनंत व्रत महिमान वर्णनं नाम त्रिशतत्वांशोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रय नमस्तु. श्री गुरुदेव दत्त.